हॅलो, नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, जय सियाराम. मित्रांनो, इथं खतरनाक जत्रा भरलेली आहे आणि तुम्हाला आता जत्रा दाखवण्याचं काम मी करणार आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला जत्रा दाखवतो धमाकेदार. खूप खूप म्हणजे खूप खतरनाक अशी जत्रा भरलेली आहे. तुम्ही बघू शकता इकडे एवढी मोठी जत्रा आहे की तुम्ही हँग होसाल, इतकं जादा पब्लिक, लाखोच्या लाखोच्या तऱ्हेनं पब्लिक आलेलं आहे आणि जबरदस्त तुम्हाला सगळी जत्रा फिरून दाखवणार आहे मी. चला मित्रांनो, दाखवतो माझ्या फेस कॅमसोबत. ओ मास्तर,
अरे काय हो?
चलो पब्लिक, थोड़े टाइम के लिए रुके थे और अभी घुमाता हूँ मैं तुमको यात्रा जत्रा धमाकेदार. मित्रांनो, पब्लिक तुम्ही बघू शकता, खतरनाक वाली पब्लिक आहे. इथून अशी पार रोड रोड लोक आहे तिकडं आणि रात्रीच्या वेळेला भरणार इथे तमाशा. इकडे आपले पोलीस कर्मचारी इकडे आपली सेवा करण्यासाठी सज्ज आहे आणि तुम्ही बघू शकता अं, तमाशासाठी अं, तमाशा मंडळ वगैरे आलेलं आहे मागं. हे बघा, एक दोन तीन गाड्या आहेत. पलीकडल्या साईडनं पण काही आहेत, इकडल्या साईडनं पोलीस कर्मचारी उभा आहेत आणि त्यामागे इथं रात्री संध्याकाळच्या वेळेला होणार तमाशा. तर मित्रांनो, तुम्हाला असंच दाखवत राहणार आहे मी, पुढे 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 चालत राहणार आहे. आता आपण बनवूया गर्दीमध्ये ब्लॉग. तर चला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. तो कंगना वापस आऊंगा भाई, कोई नाही भाई. मित्रांनो, गर्दीमध्ये ब्लॉगिंग करण्यासाठी पण एक नवीन माणसाला कॉन्फिडन्स असण्याची गरज असते आणि तो कॉन्फिडन्स आपल्यामध्ये खूप जास्त ग्रो झालेला आहे. तुम्हाला दाखवतो आता. मधी मध्येच आपल्या ब्लॉगला ब्रेक लागतो मित्रांनो. असो, आपण आलो होतो एका वेगळ्या मोटिव्हसाठी.
बिना बर्फ घ्यायचं का?
नाही नाही, घ्यायचाच नाही, खोकला चालू आहे सध्या, गोड काहीच नाही, बस चालू द्या, चालू द्या. नाही नाही, घ्यायचंच नाही. गाडीला पावतीची गोष्ट चालू आहे मित्रांनो. पब्लिक बघा, मागे बी पब्लिक पाहू शकता आणि पुढे तर दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, त्या कोपऱ्याला पब्लिक आहे. अं, पप्पांचा कॉल येतोय मित्रांनो. थोड्या वेळासाठी थोडी विश्रांती घेऊया आणि बोलतो तुमच्यासोबत मित्रांनो थोड्या वेळानंतर. मित्रांनो, मित्रांनो चला थोडं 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 घुमून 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 दाखवतो. एक पाच दहा मिनिटाच व्हिडिओ शूट करावं म्हटलं तर आता मजा तर खूप येते. मास्तर तिकडे मला सोडून मास्तर म्हणून हा ओमराज कुठे गेला. तर बाकी पब्लिक तर खूप आली. हा तर मी आलो होतो एका वेगळ्याच मोटिव्हसाठी, पण आपला मोटिव्ह काही कंप्लीट झालेला नाही आहे. असो, बाबांचं दर्शन झालं अं, आणि बहुत कुछ हुआ आज. बाकी बहुत सारी पब्लिक है इधर. वैसे अभी घूम घूम के आएंगे अपन, तुमको दिखाता मैं. हे बघू शकता
कोणतीही वस्तू घ्या, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये.
मित्रांनो, एवढ्या गर्दीत जाऊन काही अर्थ नाही. आपण पुढे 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 चालूया, बघूया काय होतंय काय नाही होत ते. एक पाच दहा मिनिटं कॉल बॅक करून सांगावं लागेल, पण म्हटलं एक व्हिडिओ अपलोड करून दाखवतो तुम्हाला.
समोसा समोसा समोसा.
फुल पब्लिक ब्लॉग चालू आहे आज आणि एवढ्या सगळ्या पब्लिकमध्ये ब्लॉग करणं म्हणजे जोक नाही आहे. बरेच लोक बघताय इथे. मला फक्त मी एकलाच असा दिसलोय की जो ब्लॉग करतोय एवढ्या जत्रामध्ये, फक्त एकला माणूस जो की एवढ्या पब्लिकमध्ये ब्लॉग करतोय. बाकी तुम्ही बघू शकता मागं पब्लिक किती आहे. चलो इकडे मित्रांनो भैरवनाथ बाबाचं नवीन मंदिर का बांधण्याचं काम चालू आहे, तुम्हाला दिसतच असेल. बाकी चलो ही पब्लिक बघा मित्रांनो, मागे पब्लिक बघा, मोकार पब्लिक आहे आणि आपण चाललेलो आहे. अं, माझ्या मागे काही माझ्यासारखे छपरी लोक बघू शकता तुम्ही. हा गौरव भाई, मग कधी आले?
आता झालो जस्ट पाच मिनिटं आले.
Very good. तुम्ही कधी आले? येऊच राहिले. गौरव कुठे झाला इकडे? कमाल. मित्रांनो गौरव भेटलाय आपल्याला. गौरव आपलं काही मनोगत आहे, गौरवचं मनोगत ऐकून घेऊ. डबल माईक आहे त्याला.
काय म्हणू?
मित्रांनो आम्ही एका वेगळ्या मोटिव्हसाठी आलो होतो आणि आमचा मोटिव्ह चांगलाच कंप्लीट होतो इथे. चलो भाई घुमते अभी. मी भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. हा
घड्याळ बिड्याळ पाहत काय तू?
घड्याळ कोणासाठी पाहतो?
मला अजून कोणाला
नको नको भाऊ. मग
मोठं मंदिर झाला.
मामा कोणी आलत का?
मंदिर मोठं केलं म्हणलं.
मंदिर मोठं आहे म्हणलं, मामा बिमा कोणी आलत का?
दोन कोटी रुपये खर्च होणार, दोन कोटी. बातमी पाहिली ना मित्रांनो. भेटूया पुढे पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाकी पब्लिक बघून घ्या तुम्ही. अरे थोडं हिंडून येऊ. पब्लिक, अरे पब्लिकला पब्लिक दाखवायचे. आठ हजार लोक व्हिडिओ पाहतात.
पब्लिक दाखवायला या टायमाला दाखवली होती का?
मग कोणत्या टायमाला दाखवायचे?
दुपार आहे. भारी भारी पब्लिक राहते.
अरे गेले तू काय येणार तू मग काय दिसू राहील मग तुला?
दुसरी
पहा मित्रांनो पब्लिक. <laughs> आज ते जत्राला मित्रांनो चाळीस चाळीस रुपये हार माल घ्यायचे का?
अरे आपलं काम नाही.
अरे चाल येऊ येतो.
घ्यायचे मग बांगड्या घरी वही
बांगड्या घ्या बांगड्या. हरमाल तीस रुपये, हरमाल तीस रुपये. इतकी मोकर पब्लिक है. थोड़ी थोड़ी शर्म तो आती है भाई, लेकिन क्या कर सकते हैं अभी. चालू लोक भी अशी पाहते बेकार की नेमकं करू काय राहिले. पब्लिक ब्लॉगिंग, एक लाख पब्लिक में ब्लॉग हो रहा है गाइस. मोकार ब्लॉग केला आपण, काही घ्यायसारखं नाही, नुसतं हिंडाचं, काहीच नाही. चलो मैं कंगना वापस आऊंगा, मैं झुटमुट रोटी खाऊंगा, ओ मन्नू मैं तो गया. मोकार मोकार पब्लिक, नुसती पब्लिक आहे. कुणीकडे कुणीकडे हिंडावं काय समजाना न उमजाना. पोरी पाच
पन्ने कुठे घेऊन चालला?
मैं कंगना. मित्रांनो दहा मिनिटाचा व्हिडिओ झाला असेल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असं म्हणत म्हणत सगळी जत्रा दाखवतो तुम्हाला. पब्लिक पा पब्लिक. चलो भाई. सुंदर सुंदर लड़कियों ने बुरखा पहना हुआ है, लेकिन जय सिया राम. चलो श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में. और काय पब्लिक आहे बेकार. पा पब्लिक आहे काय गावरे. <laughs> नमस्कार सर.
काय हेडिंग करतो
व्हिडिओ लय बेकार करतो आपण.
मला त्रास देऊ चला चला.
हा मग तेच तर म्हणलं लय बेकार व्हिडिओ करतो. पोलीस कर्मचारी सॅल्यूट हो.
एक तोला टाकून बरं का घरी जाऊन काय महिना दीड महिन्याचं तो काम बाकी.
हा मग टोला टाकला.
<laughs> अरे <laughs> पोलिसांना कटवाला टाकला. कंटेंट ही कंटेंट. चालू यात्रा में पुलिस ने मारा डंडा.
दंडा.
चलो कंटेंट ही कंटेंट.
काही खाल्लं का?
काय हल्लं का इथं?
मग काय आला आला तुझा त्रास?
खाल्लं.
अरे तुला मित्र भेटले ए, तुझ्याकडे होऊन द्यावा तो.
अरे फोकटचे मित्र काय कामाचे? मित्रांना खाऊ घालायला पाहिजे.
अरे ती काय शिकले राहील भैया.
असं काय केळं खाल्ले तो? तो कंगना वापस जाऊंगा
ओ मन
मैं तो गया. चला येऊ हिंडून तमाशा बिमाशा. तिकडे तमाशा आहे, तुम्ही पाहिलाच असाल.
रॉंग गल्लीला घुसलो आपण, पटकन टर्न मारा.
चल.
माहिती दुकान दिसली मला, चला आता नाही माहिती दुकान येत चला.
हा काय काय इच्छी दुकान आहे, चला ऐकून या. मित्रांनो थोडा रिकामा राकामा बाजार दाखीत तुम्हाला. आता बघू शकता तुम्ही, भैरवनाथ यात्रेनिमित्त मोकारा हा बाजार भरलेला आहे. आता संध्याकाळचा वेळ असल्यामुळे साडेपाच वाजलेले आहेत, तर बाजार उघडा पडलेला आहे अख्खा, पण तरीही जबरदस्तपणे.
चालू व्हायले पण ते निघ ना अजून. शंभर डॉलर झाल्याशिवाय निघत नाही.
मित्रांनो आपल्या पेमेंटच्या गप्पा झाल्या इकडे.
कुठं सांगायला
काय म्हणणं आहे दादा तो मनोगत?
आमचं म्हणणं का तुम्ही काय करताय जशी सांगा चला, नुसतं बघा न ब- दाखवू नका. ही अशी अशी यात्रा आहे, दरवर्षी भरती, तिच्याबद्दल माहिती द्या.
अरे लोक बर बर.
हा नुसता दाखवू राहिला काय?
मित्रांनो भैरवनाथ बाबाची ही यात्रा आहे, दरवर्षी भरते बरोबर ना?
हा ते लोकांना
दरवर्षी भरती, दरवर्षी तिच्या तिच्या मागचा इतिहास
यात्रेनिमित्त इथे बैलगाडा शर्यत
काऊन भरती
सांगा, काय काय भरती, कोण
वगैरे होणार.
बैलगाडा शर्यत म्हणे.
भरती, रात्रीचा तमाशा राहतो, ब- बाजाराचा बाजार राहतो, सगळं माहिती द्या तुम्ही.
हा काऊन भरत ती सांग त्यांना, सांग तमाशा राहतो म्हणा. तू सांगणार आहे
अजून अजून
अजून मी काय सांगू, तुम्ही सांगा.
का मी सांगू?
मित्रांनो तुम्ही ऐक, हा तुम्ही सांगा.
नको, मी मी काही नाही सांगत, तूच सांग, मी तुला सांगतो.
अरे सांग की.
मग आता आपण बाहेर जायच्या मार्गावर आलो, डायरेक्ट घ्या टर्न मारून.
Bye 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 bye.
इकडून बी आता आलो आपण, इकडे झाला.
चलो बाय, कुछ थोडी अलग गली से लड़कियां देखेंगे अभी. चल रे. मित्रांनो अं, ही जी आपली भैरवनाथ बाबाची यात्रा आहे, दरवर्षी एक अं, सण असतो, तर त्या सणानिमित्त या सावंगी नगरीमध्ये अं, जबरदस्तपणे यात्रा भरत असते आणि तमाशा वगैरे खूप काय असतं. आपली जी महाराष्ट्राची रूढी परंपरा आहे, योग्य पद्धतीने तमाशा वगैरे होतात, सगळेच जण आनंद लुटतात. आणि मोकारपणे इथं जो बाजार आमचा मार्केट असतो इथला, तो मार्केट एक अं,
आणि यार आपण स्ट्रॉबेरी खाऊनच पाहू आज.
रविवारचा बाजार चेंज करून या साईडला आलेला असतो.
नाही बा, चॉकलेट खायले फक्त,
अं, पलीकडं लासूर स्टेशनला बाजार असतो, तो बाजार उठून इकडं सावंगीच्या ठिकाणी यात्रेनिमित्त बाजार भरवलेला असतो.
त्याच्यात मन साखर टाकले नाही.
आणि बरंच काय.
बाजार दररोज भरवतो रे भाऊ, दर रविवारी बाजार भरवतो, यात्रेनिमित्त नाही भरीत बाजार.
आजच्या दिवशी हा हा
अरे तिकून इकडं भरते ना पण यात्रेनिमित्त ते सांगितलं ना
हा असं सांग ना मग.
जी जी बाजारची जागा आहे ती ना फक्त मंदिराच्या परिसरात बाजार भरतो.
तू आता किती.
हा पाय ऐक त्याच.
बर बर बर. मोकार मसाले बिसाले येते इथं.
कांदे, टमाटे, बटाटे.
कोणाला लागत असेल लसूण वगैरे, लसूण प्रत्येक भाजीसाठी हा लागतो, तर लागत असेल तर यावे. लसूण हा खूप महत्वाचा असतो मित्रांनो भाज्यांसाठी.
भाज्यांसाठी. बाकी बघू शकता तुम्ही, आयला थोडा ऑकवर्डच आहे पण बरं आहे जे आहे ते. आता इथून बाहेर निघणार आपण. चलो कंगना वापस या.
पुढे याला
हा
बघा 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 बघा, खतरनाक पब्लिक.
म्हणजे काहीतरी आई आई स्पोर्ट इकडे चला.
पब्लिक व्लॉगिंग मित्रांनो, एवढ्या पब्लिकमध्ये फर्स्ट टाइम व्लॉग करतोय मी.
ही नवीन गल्ली दाखवा, इथं खाऊ भेटतो.
तर
आणि यावर्षी नवीन आणि
हे स्पेशल खाऊची गल्ली म्हणा.
<laughs> मित्रांनो बर, खाजा दर खाजा दरवर्षीच राहतो.
यावर्षी नवीन म्हणजे खाजा पण आणलाय म्हणा. खाजा इकडं खाजा. हा म्हणजे पण मग
मित्रांनो हा आहे आपला खाजा.
पहिली जत्रा आहे काय, मी जत्रा देऊन अजून काहीच खाल्लं नाही.
ते बी संध्याकाळी आलो.
ते बी आम्ही साडेपाच ला जत्रा पाहायला आलो.
अरे इथून पुढं तर मजा आहे इथं.
तर आम्ही एक टाइम होता का साडे अकराला येत होतो. हा मग मजा साडे दहाच्या नंतर ते समजा ती गोष्ट आला की ते मजाची.
असो मित्रांनो, यांचं काही ऐकू नका तुम्ही.
हे उगाच काहीतरी बर्गर बर्गर बर्गर.
यावर्षी क्लासमेट वगैरे काही कोणी येईल नाही. क्लासमेट वगैरे जर कोणी आलं तर मजा राहते वेगळी.
माझ्या गावातल्या लोकांनी जर पाहिलं ना, मग जी इमेज ती डाऊन व्हायची.
अरे तो इमेज काहीच नाही डाऊन व्हायला, इमेज बनावं लागते पहिले.
हा
आता हे पाय, आपली इमेज बनवू बनवतो नाही शकत, जे जे आहे तिला बनवण्याचं काम करायचं फक्त, समजलं भाई.
नाहीच आहे, नसल्या नसल्याच जमाय जी आहे ती टिक्यो फक्त आता.
लोग लोग ऐसे देख रहे मेरी तरफ जैसे मैं सारी दुनिया में सुंदर बंदा हूँ. <laughs> और नहीं तो का, साला लोग भी बहुत खतरनाक है बे. टांग खींचने का काम कभी ना छोड़ेंगे ना कभी करेंगे.
खरंच आलं.
भाई सेल्फी कॅमेऱ्यात नाही चालू ना पुढचे पोरं म्हणून.
हॅलो
बाकी लाईव्ह वगैरे काही नाही, रेकॉर्डिंग.
कोण? हा बोल ना.
सेल्फी
जत्रा ते
हा
सेल्फी काय अडचण?
काय काय आलं
क्लॅरिटी मॅटर करते भाई, क्लॅरिटी.
मग?
मित्रांनो सेल्फी कॅमेरा नाही, बॅक कॅमेरा आहे, क्लॅरिटी मॅटर करते.
मग आता सरला फोन केला
तो अभी आणि हो, सेल्फी कॅमेऱ्यामध्ये झूम आउट झिरो पॉईंट सिक्सचं नाही होत, हे जवळपास झिरो पॉईंट सिक्सचं झूम आउट आहे. तर तुम्हाला वेगवेगळा नजारा बघायला मिळत असेल मागं. जे काय म्हणतो ना आपण त्याला वाईड एरिया, वाईड एरिया खूप जास्त वाढतो झिरो पॉईंट सिक्समध्ये.
हा बोल ना.
तसा झिरो पॉईंट टूपर्यंतचा एरिया असतो सेल्फी कॅमेऱ्यामध्ये, त्यामुळे जरा थोडीशी अडचण येईल. बाकी मित्रांनो मला हा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी लागणार आहे जवळपास चार जी बी नेट, तर तुम्ही कमीत कमी चार जी बी इतक्या लाईक तर करा.
पेन भेटून राहिला आता काय
काय भेटा ना, अरे वा, अरे
चला लवकर.
जायचं रिटर्न मला.
तुम्ही सांगा, हे आमचे मित्र आहे, लॅबवर काम करत जत्रा झाले आणि त्या त्यांना वेळ नाही वाटत नाही.
त्याला
त्याने लॅब खोललं त्यांच्याकडे सॅम्पलला जावं ना.
हा मार्केटिंग करा तुम्ही आमची.
मित्रांनो, हा आपला गौरव अं, सध्या डी एम एल टी ना, D M L T
नाही नाही, P G D M L T.
Post graduation नंतरची D M L T U G मध्येच करू राहिले भाऊ. आणि अं, लवकरच यांचं अं, काय खोलणार आहे?
Pathology.
Pathology lab centre यांचं खोलणार आहे.
त्याला गण टाइम बाकी आहे अजून.
अजून बराच टाइम बाकी आहे, पण जेव्हा बी खोलेल तेव्हा बिमार पडा आणि यांच्याकडे या.
आता नाही, दोन तीन वर्ष म्हणा.
बिमार पडल्याशिवाय पर्याय नाही, कारण त्याशिवाय पॅथॉलॉजीचं घर चालणार नाही. त्यामुळे तुम्ही बिमार पडा आणि यांच्याकडे सॅम्पल घ्यायला या, बरोबर ना?
चारशे पेट्रोल घाला, दोनशे टेस्ट घाला करा.
जिथं असन तिथं. ए अरे, आपले स्ट्रॉबेरी वाला कुठे गेला?
व्हेरी गुड भाई, आपण बाहेर निकाल आहे रे.
अब हमारा काम हो गया, अब आप जाओ.
अरे अरे इकून घुमून आला असतो एक चक्कर.
अरे जायचं ना, ते सॅम्पल काढायला जायचं ना मला.
अरे जाशील ते येईल ना तो सॅम्पल साठी.
अरे नाही रे, डबल येऊन आपण डबल येऊन लागलं तर.
असं येऊ ना आपण. अरे नाही रे, डायरेक्ट जाऊ.
नाही नाही, मी जातो मग आता.
नाही नाही,
चाल, तुला इथं लोक सोडू तुम्ही कॉर्नर लोक.
कुठं कॉर्नर?
या कॉर्नर लोक.
अरे तिकडेच आला. मित्रांनो, आता जवळपास सगळी यात्रा आपण घुमलेलो आहे आणि खतरनाक खतरनाक अं, मजा आली या यात्रेमध्ये.
हा, अरे येऊ राहिलो ना तू त्या कामाने पाहिजे, आम्ही येतो तिथं.
खूप काही बघितलं, खूप काही सोडलं बघायचं.
हा, येऊ राहिलो.
बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असं म्हणता म्हणता अजून एक राऊंड मारून येतो. अरे कोणतरी असलं सोबत म्हणजे बरं वाटत. चल ना,
अरे काय ते स्ट्रॉबेरी वाला कुठे गेला?
पुढे.
चाल, तुला स्ट्रॉबेरीवालाच घेऊन येतो
मी सॅम्पल घेऊन आलो, डबल येतो मी आता.
पटकन ये. मित्रांनो, पॅथॉलॉजी लॅबमध्ये काम करता करता भाऊ गेला आता सॅम्पल बघायला. तर अं, तुम्हाला एका पुन्हा एकदा मंदिराकडून चक्कर मारून अं, आणतो आणि भैरवनाथ बाबाचं दर्शन बी घडवून आणतो. तर चला मित्रांनो, भैरवनाथ बाबाचं दर्शन घडवण्यासाठी तुम्हाला घेऊन चाललोय मी, कारण अं, यात्रा भैरवनाथ बाबाची आहे आणि यात्रेनिमित्त जर तुम्हाला बाबांचं दर्शनच नाही घड अं, घडवू घातलं तर मग हा व्हिडिओ काय कामाचा. तर चला मित्रांनो, भैरवनाथ बाबाचे अं, सावंगीमधलं भैरवनाथ बाबाचं मंदिर तुम्हाला दाखवणार मी आता. चलो भाई, बहुत लंबी लाइन कूद के जाना है अभी अपन को. चलो. <coughs> मित्रांनो, लोक समजताय लाईव्ह आहे, पण आपली रेकॉर्डिंग खूप खतरनाक असते. विदाऊट एडिटिंग, विदाऊट एनिथिंग हा व्हिडिओ डायरेक्टली अपलोड होणार. त्यामुळे सगळ्यांनी जय श्रीराम लिहून कमेंटमध्ये टाका. आणि भैरवनाथ यात्रेनिमित्त तुम्हाला लाखोच्या प लाखोची हजारोच्या पब्लिकमध्ये ब्लॉग करतोय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तो कंगना वापस या. हे बघू शकता काय पब्लिक आहे मोकार. हा आवाज येतो का नाही ते नाही सांगू शकत, फक्त आता बास मग व्हायचा धिंगाणा, कारण मधीच माईक बंद होतोय असं मला जाणवतंय. तर बघू काय होतं काय नाही ते. आवाज येत नसेल तर सांगा नक्कीच कमेंटमध्ये. बाकी अं, रपारप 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 चलते बनो चलते बनो. तो कंगना वापस आऊंगा. भाई मेरे को मेरी गाड़ी दिख रही इधर, गाड़ी नहीं मिल रही गाइस. मित्रांनो, गाडी भेटत नाहीये. अरे नाही भाई, तो कंगना वापस आओ.
आलेले आपल्या सहकार्याने शक्य आहे.
मित्रांनो, आपण सगळं काही करून आलो, पण तुम्हाला एक अ, बाबांचं दर्शन घडवण्यासाठी मी आता पुन्हा एवढी मोठी रांग चालत आलेलो आहे.
श्री सतीश गायकवाड यांच्याकडनं सुद्धा
इथं हाताला मोकार कळ लागली, आता काय सांगावं तुम्हाला, पण असो.
रायटर आणि पेशंट सोबीदार राजेंद्र जय बाबाजी, मनापासून धन्यवाद.
आता कंगना वापस. चलो, असंच बघा आता तुम्ही बाबांचं दर्शन करा.
शंभर रुपये देणगी दिली याबद्दल.
इथं कंगना वापस या.
सूरज मेडिकल यांच्याकडून पण शंभर रुपये आले आहेत, त्यांचे खूप खूप धन्यवाद.
Doctor Udan sir, welcome sir.
Suraj medical, धन्यवाद शेठ.
Doctor Udan sir, आपण थोडीशी पावती फाडावं.
पब्लिक आहे बाय.
सूरज मेडिकल लासूर स्टेशन यांच्याकडून पण शंभर रुपये आले, यांचे धन्यवाद.
डॉक्टर उदान सर आलेले, त्यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद. आणि डॉक्टर उदान सरांनी सुद्धा मंदिरासाठी सहकार्य केलेलं आहे. सर सर प्रसाद आणि आपली पावती घेऊन जावं सर.
मित्रांनो, या साईडने जाऊन तुम्हाला दर्शन घडवणार आता. बघा एक मिनिट.
सर पावती पण घेऊन जा.
कैलास भाऊ गोरे माळी वाडगाव यांनी एक्कावन्न रुपये दिले, त्यांचे खूप खूप धन्यवाद.
हम्म.
आणि सद्गुरू किरण यांचं सुद्धा मनापासून धन्यवाद सरांचं.
चला आजी दर्शन झाल्यानंतर खाली चला, गर्दी करू नका.
प्रसाद घेऊन जायचं.
चला पुरुष मंडळी चला पुढे चला, चालते वा, खाली उतरा पटापटा.
हा ज्ञानेश्वर सुपेकर लासूरगावकर यांच्याकडनं मनापासून धन्यवाद. त्यांनी पण शंभर रुपये या ठिकाणी देणगी दिलेली आहे. सुपेकरजी धन्यवाद. आमच्या लासूरगावचे सुपेकर यांना पण धन्यवाद.
दर्शन घडवणे अवघड आहे.
आणि असंच आपण सरळ हाताने मदत करावं की बाबाचं मंदिर खूप मोठं बनवायचं आहे. साधारणतः दोन कोटी रुपये खर्च आहे, त्यासाठी आपण सरळ हाताने मदत करायला पाहिजे. आणि बाबा तुम्हाला कधी कमी कमवून देणार नाही. खरोखर नवसाला पावणारा बाबा म्हणजे भैरवनाथ बाबा, म्हणून आपण सर्वांनी सरळ हाताने मदत करावी असं
एकशे एक रुपये,
चलो
आपण विनंती आहे.
एकशे
भाई चलो, जय.
जय बाबा की.
पोपट केरे एक्कावन्न रुपये.
आवाज कडक आला पाहिजे. बाबाच्या दरबारात आलेले आहे.
बोल भैरवनाथ बाबा की.
इकडे बघा, जबरदस्त.
या ठिकाणी एक छोटा मुलगा आहे
दाजी दाजी राम राम. तोवाडे फौजी, रिटायरमेंट फौजी आहेत, त्यांनी दोनशे रुपये या ठिकाणी देणगी दिलेला आहे.
विल्लाम विल्लाम सिंग काळे यांच्याकडून पाचशे रुपये आले.
उर्फ दाजी. इथे मिलिटरी main जे देशाचे संरक्षण करणारे फौजी यांनी सुद्धा दोनशे रुपयाची या ठिकाणी देणगी दिलेला आहे, त्यांचं मनापासून धन्यवाद.
I hope तुम्हाला दर्शन झाले असेल. माझं दर्शन होऊन देखीलही तुम्हाला फक्त दर्शन घडवून देण्यासाठी मी पुन्हा गेलो आणि पुन्हा व्हिडिओ काढून आणला.
राजूभाऊ बनसोडे शिरेगाव यांनी शंभर रुपये दिले, त्यांचे धन्यवाद.
मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, जय सियाराम, भैरवनाथ बाबा की जय.
राजू बनसोडे.
मैं कंगना आऊं.
जय हरी माऊली, जय हरी. प्रवीणजी.